जय शिवराय मित्रांनो आणि सगळ्यांना शुभ सकाळ. कारण का आज सगळ्यात पहिला live असेल, 6 वाजलेत. आम्ही 30/3/2018 रोजी आज सकाळच्या 6 वाजता एका निराधार माणसाला आधार देण्यासाठी आज अहमदनगर
शेवगाव तालुका
शेवगाव या ठिकाणी आज आलेलो आहे. तर दोन मनोरुग्ण निराधार लोकांना आज आपण आधार देणार आहे. तर तुम्ही हा व्यक्ती पाहताय, एकदम थंडीच्या वातावरणात उन्हात या ठिकाणी झोपलेला असतो. तर याची माहिती आपल्याला
विद्याधर जगन्नाथ काकडे.
विद्याधर जगन्नाथ काकडे या साहेबांनी दिली. आणि सगळ्यात महत्वाचं का आज त्यांना मला भेटण्याची इच्छा होती आणि मला पण माहीत नव्हतं का ज्यांनी माहिती दिली, मला फोन आला तसा मी आलो. पण खरंच एक मोठं व्यक्तिमत्व आहे का त्यांनी आज आपल्याला या कामाची माहिती दिली. पण ते कामानिमित्त पुण्याला असल्यामुळे त्यांची माझी भेट होऊ शकली नाही. पण त्यांनी सगळं नियोजन करून आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, पण तेच लांब गेले, याचं आम्हाला थोडं दुःख झालं. पण त्यांनी या सर्व सर्व माणसांना त्यांचे जे म्हणजे घरातले होते त्यांना सांगून रात्रभर ते आमचे वाट पाहत जागे होते. आणि आता आम्ही त्यांच्या घरून जाऊन आलो, घरातले भेटले, चहा वगैरे पिलो, त्यांनी आमचा चांगला पाहुणचार केला, आनंद झाला. आणि मग आता या माणसाजवळ आम्ही त्याला आधार देण्यासाठी आलोय. तर तुम्ही पाहताय काय एवढं काय कळत नाही, 2-3 नावं सांगतायत स्वतःची. अशा परिस्थितीत हा माणूस इथं राहतोय. भाऊ नाव सांगा.
जाईल का?
हा नाव सांगा ना.
आमच्याकडे नाही, आमच्या तिकडे नाही.
हे नाव आहे का तुमचं? हा
नाव सांगा, नाव सांगा.
नाव सांगा. हा चपटा. चहा प्यायचा का चहा? हा
चांगलं बिल्ल म्हणजे व्यवस्थित टाकून, चांगलं बिल्ल टाकून दुसरंच काही म्हणतात.
हा का फेकून दिले. किती वर्षापासून येतो?
वर्ष 2 वर्ष झालं.
हा हा का? हे भाऊ चल ना, जायचे आपल्याला, चल दवाखान्यात जायचे.
दवाखान्यात जायचं ना.
बर चल चहा पाहू, चल ना. हालत नाही इकडून कुठे जात नाही.
घरात असं.
चला चला.
तुम्ही पाहता हा माणूस 1.5 वर्ष झालं या ठिकाणी या जागेवर राहतोय. इथं जे खाली पडलेलं असते तेच कुठेतरी खातो. म्हणजे माणसांनी दिलं तर खाल्लं तर खाल्लं, नाही तर इथलंच खालचं पडलेलं खाणार. अशा परिस्थितीत हा माणूस या ठिकाणी राहतोय. मनोरुग्ण आहे, काही कळत नाही. नाव काय पण मनात येईल ते सांगतोय. नाव काय? नाव भारत.
भारत.
झेंडा पाहिला म्हणून सांगता. हा, marathi कळतं का पण? नाही?
इंग्लिश पण बोलते तू.
इंग्लिश बोलता ना? इंग्लिश बोला. हा, हे marathi नाही हो. नाही नाही, हे वेगळीच भाषा आहे तुमची. काय बोलले? बिहारी. बिहार,
बिहारी का?
बिहार से हो ना? कौन सा गाँव बिहार का? हाँ,
सगळ्यांच live आला मला. म्हणजे तुमचे जे व्हिडिओ येतात ना ते पूर्ण live येतात.
ये क्या बाल बिल काटने का क्या?
इंग्लिश पुस्तक दिलं वाचित ते हो.
इंग्लिश पढ़ने को आता है क्या?
हा.
हाँ, चलो जाने का अपने को, चलो
घर को जोडते तर
चलो घर को छोड़ दे, गांव जाने का अभी, बिहार, बिहार जाने का. चलो अप्पा कुठे? अप्पा चला,
थोडी पाठी मग घ्या गाडी मग मागं.
ते काढतो मी.
चला चला, थांबायचं काय नाही.
गाडी पुढे घेऊ दे. किती घातली? अरे उलटी घातली पॅन्ट पण. पॅन्ट पण उलटी घातली. थांब बरं. ये ना इकडे पुढं.
नुसतं हसत आहे. नुसतं हसायचं म्हणजे हे नाही.
सॉरी.
सगळं जात नाही.
ऊपर देखो, ऊपर. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे या माणसाचं घर याला भेटू शकतं.
अजून एक आहे.
अजून
चला,
बसा गाडीत, चला चला, आता काही नाही.
क्या उल्टा पहन पेंडा पहना. हा, ये काय ऐसे
चला चला.
हे अक्षय खाली बघ इकडून.
पहनते? तिकडून घेतो तिकडून. नाही बाबा, आलो तर मला पड. एसी गाड़ी में जाने का अभी सुबह सुबह.
हा, बसा बसा बसा
चलो बैठो बैठो बैठो.
बसा बसा बसा.
हाँ बैठो बैठो, दवाखाने में जाने को बैठो.
क्या भी पीने लगे.
बस बस बस, इकडेच बसा. तिकडून आपले दोस्त बसती, इकडून बसा.
अशी घेतली तर चालेल आता सरळ.
सरळच घ्या.
हो भाई, नाम बोलो ना अभी एक बार.
असं नाही.
नाम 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 बताओ.
नान तो बली नसीम.
नसीम.
मी बोलतो.
क्या 10-12 नाम बताया आने से.
नाही, निवांत बसला ते घरी व्हायचं. जायचं निवांत बसला ते व्हायचं. चलो चलो. तुम्ही येणार का?
होय,
तहसीलला येतो ना, तहसीलला चला.
धन्यवाद. आज सगळ्यात सकाळचा live असेल हा, पहिलाच 6 वाजताचा live हा.
थांब भाई.
नाही, काही नाही, काही नाही.
आज तुम्ही पाहताय या माणसाला घेऊन मी जिथं राहतो यांचं पुनर्वसन करण्यासाठी जे मनोरुग्ण असतात, रोडच्या कडेला पडून असतात, गावच्या ठिकाणी, शहरी भागात, खेडेगावामध्ये जे लोक कितीतरी दिवसांपासून एका जागेवर पडलेले असतात, त्यांना कोणत्या म्हणजे समाजाचं घेणं देणं नसतं, समाजाला त्यांचं नसतं. तर अशा परिस्थितीत जे राहणारे लोक आहेत त्यांना आपण आज माणसात आणण्याचा प्रयत्न करतोय. हा आपला एक छोटा प्रयत्न आज पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि त्यासाठी सगळ्या लोकांची साथ भेटते. याचा shivrun प्रतिष्ठानला अभिमान आहे, पूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे आणि सगळी सामान्य जनता किंवा सगळे लोक आज आपल्याला सहकार्य करतात. त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे, ऋणी का तुम्ही न कळत कळत मला या कामात सहकार्य करतायत, सहभाग घेतायत या कामामध्ये. भाऊ, तुमचं नाव सांगा.
जय शिवराय. मी श्याम दळे. मी तुमचा ते बुलढाणा येताना जो live बघितला होता तुमचा अगोदर. त्याच्यानंतर माझ्या मनातच बसलं का मी तुम्हाला फोन करून तुम्हाला बोलवणार म्हणून. त्यानंतर मी साहेबाला बोललो का असं असं करायचं. साहेब म्हणले अतिउत्तम आहे, काय अडचण नाही, आपण ते करू म्हणून. त्यानंतर मी माझ्या एक 3 दिवसापासून मी असा निर्णय घेतला, कोणी पण 10 रुपये जरी दिले तरी पण ते घ्यायचे. 100 रुपये मी प्रत्येक जणाकडून 100 रुपये गोळा करत होतो, पण काही ना शक्य नाही झालं. काही असे बोलले का तुला ते करून काय फायदा आहे, तुला मला काही फायदा नाही आहे, मला काय करायचं नाही बाकी, पण मी गोळा करणार आणि त्यांना देणार म्हणलं. मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो 3-3.5 हजार किती असतील ते, मी काही मोजलेलं नाही तर. नाही नाही नाही, त्याचं ते त्यामध्ये आहे ना, तसं काय विषय नाही.
नाही म्हणजे मला माहिती आहे, मी आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो, पण भरपूर लोक असे का फक्त माहिती देतात आणि चांगलं काम आहे माहिती देतात. आपलं कसं आहे, आपलं कामच आहे त्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना आधार देण्याचं. पण आम्हाला पण कुठेतरी अडचणी येत असतात, कारण का आज प्रत्येक काम करताना.
आज प्रत्येक चांगलं काम करत असताना अडचणी येतच असतात. आम्हाला कोण आजपर्यंत असं म्हटलं नाही का तुम्हाला डिझेल टाकायचंय, आमच्या पंपातर्फे तुम्हाला 50 लिटर डिझेल देतो, आजपर्यंत असं कोण म्हटलं नाही. आम्ही पण कुठून तरी थोडंफार समाजाकडून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय का सहकार्य करा, तर त्याच्यामध्ये पण ज्या लोकांना वाटतंय ते सहकार्य करतात. काही काही लोक आम्हाला म्हणतात या ना सहकार्य करतो, तिथे गेल्यावर आम्हालाच बोलायला लाज वाटते का हे सहकार्य करणार होते अजून का नाही केलं, मग आम्ही त्या टायमाला निघून जातो, आम्ही पण जास्त काही फोर्स करत नाही. पण आज अभिमानाची गोष्ट आहे का तुमच्यात आज दानत आहे समाजामध्ये जाऊन प्रत्येकाकडून 10-10 रुपये गोळा करायचे. आज तुम्ही असं पण बोलले असते का मी माझं काम करतोय, माझं स्वतःचं घर चांगलं चालू आहे, मला काय घेणं देणं कोणाच्यासाठी 10 रुपयाची, आज तो तुमचा नातेवाईक नाही, पण तुमच्या मनात काहीतरी आहे म्हणून तुम्ही आज लोकांकडून 10 रुपये गोळा करून ह्या माणसासाठी आम्हाला इथपर्यंत बोलवलं आणि आज आम्ही या माणसाला घेऊन चाललो. तर पाहताय तुम्ही ह्या माणसाने स्वतः 10-10 रुपये गोळा करून ह्या माणसासाठी मदत गोळा करून आपल्या shivrun या प्रतिष्ठानला हातभार लावलाय. खरंच आज अभिमान आहे ह्या लोकांचा, काय ह्याच लोकांच्या जीवावर आज आपलं काम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. त्यामुळे मी सांगत असतो का हे काम माझं एकट्याचं नसून पूर्ण महाराष्ट्रातील जी लोक मला सहकार्य करतायत त्यांचे, कारण का यांना सुद्धा भरपूर अनुभव आले असतील जेव्हा आपण 10 रुपये एखाद्या माणसाकडं मागण्यासाठी जातो काय काय उत्तर देतात. आणि यांचे साहेब जे साहेबांचं नाव घेत आहेत ते साहेब सुद्धा मोठ्या मनाचे आहेत का त्यांच्या बरोबर सुद्धा आज असे लोक निष्ठावंत लोक काम करतायत. त्यांचं नाव काय
मला ते विधिवत पात्र सगळे त्यांना शिवाजीराव काकडे.
सांगा ना, सांगा.
आमचे साहेब शिवाजीराव काकडे साहेब, त्यांना मी बोललो असं मला ह्या उपक्रम राबवायचा होता. ते बोलले काही अडचण नाही, तुला जे करायचं ते बिंदास करू शकतो म्हणे. तर मी मला त्यांचा हे भेटला, त्याच्यामुळे मी जास्त हे केलं. ताईंना पण बोललो मी, ताई म्हणलं आपण आपण हातभात करू, तसं काय विषय नाही, आपण पण कधी पण ते कधी जरी आले इकडे तर आपण त्यांना आपण हे करीत जाऊ त्यांना पण, तसं काय विषय नाही. आणि अजून पण जेवढे माझ्याकडे होतील मी तेवढे तुम्हाला मी तुमच्या अकाउंटवर कशावर पण तुम्हाला टाकून देणार. अजून पण भरपूर मला देणारे आहेत. आतापर्यंत म्हणजे काहीच नाही झालेलं आहे, हे 30.5 जणांनी मला पैसे दिले. मी अजून तुम्हाला सांगतो कमीत कमी 500 ते 600 लोक पण पैसे तुम्हाला जमा करून देणार.
आणि हाय असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या.
हां
कारण कसं आहे म्हणजे आम्हाला पण आम्ही प्रत्यक्षात प्रत्येक गोष्ट तुम्हाला live करून दाखवत नाही का आम्हाला काय काय अडचणी येतात.
हां, नाही बरोबर.
आम्ही जेवढं आम्हाला फक्त या लोकांच्या लाईव्हच्या माध्यमातून जेवढं सांगता येते तेवढंच सांगतोय. कारण का आम्ही फक्त एकच माध्यम आहे का तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि ते म्हणजे आहे फेसबुक, व्हॉट्सअप आणि युट्यूब, याच्यामधून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो.
तर असो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि खरंच सगळ्या लोकांना जे असं प्रामाणिकपणे किंवा चांगल्या भावनेने आम्हाला सहकार्य करतात त्यांना shivrun युवा प्रतिष्ठानचा सलाम आहे. आणि असं सहकार्य सगळ्यांनी चालू ठेवा. फक्त माहिती देऊ नका इकडं माणूस पडलाय तिकडं माणूस पडलाय, तर स्वतः कामात येऊन सहभागी व्हा. नाही तर असे भरपूर जण आहे असे माहिती सांगणारे, रात्री अपरात्री फोन करणारे. ज्या माणसाला खरंच गरज आहे, आज खरंच गरज आहे का तो कितीतरी वर्ष एका जागेवर पडून आहे, त्या माणसाची माहिती पाठवा. उगाच बेवडा प्यालाय रस्त्याने चाललाय आणि त्या माणसाचे फोटो काढले तर आम्हाला पाठवले तर असं करू नका, कारण का भरपूर आम्हाला कामाचं पण लोड आहे. त्यामुळं चांगल्या प्रकारे सहकार्य करा. आणि सगळ्यात महत्वाचं, आत्ता आम्ही या ठिकाणी तुम्ही कालचा live पाहिला असेल मुंबईमधला, आम्हाला ह्या लोकांजवळ गेल्यावर काय करावं लागतं, कशी लोक मदत आम्हाला करतात किंवा मदत करत नाही, या लोकांना जवळ म्हणजे या लोकांच्या जवळ येत नाही. तर त्यामुळं आता आम्ही पुढचे आम्हाला माहित नव्हते कंडिशन कशी आहे, माणूस कसा आहे, मनोरुग्ण कसा आहे. तर त्यामुळं आम्ही टोटल 6 जण या ठिकाणी आलो. 6 जण आल्यावर आता आम्हाला असा प्रश्न पडलाय, 6 जण आम्ही हे 2 मनोरुग्ण आणि परत अजून एक रस्त्यामध्ये अजून एक आहे, म्हणजे हे 3 मनोरुग्ण.
हॅलो,
तर आम्ही याचा विचार करत नाही का 9 जण ह्या गाडीत कसे जाणार, आम्ही 9 जण ह्या गाडीत जाणार. आम्ही एवढं करत असताना कृपया आपण सहकार्य करा. आम्ही हसत खेळत हे काम करतोय, आम्हाला कधीच असं वाटत नाही का लोक काय म्हणतील, कोण काय म्हणेल. आम्ही आमच्या परीने कार्य करतोय, आपल्या गाडीला डिक्की. पण सांगायचं एकच तात्पर्य का ज्यांना कोणाला ह्या कामा रुग्णवाहिकेसाठी सहकार्य करायचं असेल त्यांनी आपल्या संस्थेच्या अकाउंटवर मदत पाठवू शकता, Paytm नंबरवर मदत पाठवू शकता. कारण का काम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि एक गाडी घेऊन आम्ही महाराष्ट्रात फिरतोय. तर कृपया सहकार्य करा रुग्णवाहिकेसाठी, किंवा ज्यांच्याकडे कोणच्याकडं जुनी गाडी असेल किंवा बंद गाडी असेल त्यांनी ती गाडी आम्हाला सहकार्यासाठी द्या, जेणेकरून आपलं काम सोपं होईल आणि आम्ही लवकरात लवकर या लोकांपर्यंत पोहोचू. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का या माणसाचं घर यांना भेटलं पाहिजे.
आज आता कमीत कमी याच्यावर 1000च्या आसपास लाईक झाले असतील. प्रत्येकाने जरी 10-10 रुपये जरी दिले आज ते पैसे किती होते. प्रत्येकाने तुम्ही हाय आणि बाय हे करू नका, जय शिवराय टाकता, हे करता, हात जोडता, हे करू नका. तुम्ही प्रत्येकाने जरी 100 रुपये जरी दिले, आज तुम्हाला सांगतो तुम्ही सुद्धा हातभार लावू शकता, व्यवस्थित करू शकता तुम्ही पण.
आलो आलो आलो.
हाय जाईल लोकांचे विचार बदलतायत, लोक बदलतायत. तर फक्त व्हिडिओ पाहू नका, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. रोजचे अपडेट पाहण्यासाठी या फेसबुक पेजला फॉलो करा. माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. व्हिडिओ पाहता, शेअर करता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता, तुमची ती एक आपल्या या कामासाठी मदत होती.
तर कधी कधी बोलताना माझ्याकडून पण चुका होतात, म्हणजे मला पण एवढं काय बोलायला जमत नाही. तर बारीक बारीक गोष्टींवर लक्ष देऊ नका, काम जे चालू आहे त्यावर तुम्ही मदत करा, त्या कामात सामील व्हा. नुसतं जागेवर बसून असं नका सामील हो का आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचंय. तर प्रत्यक्षात असं काहीतरी करा, या लोकांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्ही या कामात सामील व्हाल. नाही तर भरपूर जण फोन करतात आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं. आता कसं करता आमच्याबरोबर काम आम्हालाच कळत नाही कोण कसं काम करते. तर व्हिडिओ शेअर करा. बाकीचे आता याच्या पुढचा live आम्ही तुम्हाला दाखवणार आहे अहमदनगरमधलाच शेगाव इथला, शेवगाव या ठिकाणचा.
शेवगाव.
तर पुढचा live आता आम्ही परत या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी एका निराधार माणसाला आणायला जाणार आहे. तर परत एकदा सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
हे साहेबांचे मित्र आहेत, इथं राहतात.
काय नाव तुमचं?
भगवान.
तुमचं नाव सांगा.
दळे भाऊसाहेब.
हा,
भाऊसाहेब दळे. संजय गवळी.
तुम्ही किती वाजल्यापासून जागे म्हणजे आमची वाट पाहता?
मी जागाची, मी झोपलेलोच नाही.
रात्रभर. रात्रभर.
मी 3 वाजता मी तुम्हाला अख्खा म्हणजे हे जे एरिया आहे ना पूर्ण, तुमचा फोन लागत नव्हता, मी सगळीकडे पाहून गेलो परत मागे.
हा हा, नाही, चला धन्यवाद.